या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
सध्या सोलापूर शहर हद्दीमध्ये ज्या घरफोड्या होत आहेत त्या 70%पेक्षा जास्त घरफोड्या सोलापूर शहर पोलिसांनी उघडकीस आणलेल्या आहेत. संबंधित गुन्ह्यातील आरोपींना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये असं निदर्शनास येते की बऱ्यापैकी बाहेरगावची सुद्धा आरोपी आपल्याकडे येऊन, ट्रेन रूट आहे, मोठे मोठे 6 हायवे आहेत, बाहेरचे सुद्धा आरोपी आपल्याकडे येऊन चोऱ्या करून जात आहेत. या संदर्भाने आम्ही वेळोवेळी व्यापारी असोसिएशन असो, ज्वेलर्स असोसिएशन असो किंवा इतर नागरिकांना कायम आवाहन करतो की आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानाच्या ठिकाणी CCTVs लावा. जास्तीत जास्त CCTVचा वापर हा आपल्या सुरक्षेसाठी तर होईलच होईल, पण याचा खूप मोठा फायदा पोलिसांना सुद्धा तपासामध्ये होतो. आपण जास्तीत जास्त CCTVs लावा. बंद घर शक्यतो आपलं असणार असेल, कुलूप आपण लावून जाणार असाल कुठे बाहेर गावी, तर आपल्या शेजाऱ्याला विश्वासात घेऊन शेजाऱ्यांना सुद्धा सांगा, कारण आपला शेजारीच आपला खरा पहारेकरी जसा असतो, जसा ठरतो, त्याप्रमाणेच आपण शेजाऱ्यांना विश्वासात घेऊन याची माहिती आपण शेजाऱ्यांना द्यावी. आपल्याला जास्तीत जास्तीत काही शंका असेल तर याची माहिती पोलिसांनाही द्यावी. त्या व्यतिरिक्त काही इश्यू असेल, काही प्रॉब्लेम आला असेल तर तात्काळ मदतीसाठी 112 या नंबरवर फोन करावा, जेणेकरून सोलापूर शहर युनिटचा संबंधित ठिकाणी पोहोचण्याचा वेग हा 7 मिनिटांपेक्षा कमी आहे. त्यामुळे आपल्याला 5 ते 7 मिनिटात निश्चित पोलिसांकडून मदत मिळेल. या अनुषंगाने 112चा सुद्धा वापर आपण जास्तीत जास्त करावा असं आवाहन मी सोलापूरच्या जनतेस करतो.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर 8% डिस्काउंट. ही संधी दौडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क 9175331215.